आज आपण खूप कमी साहित्यामध्ये व्हिपिंग क्रीमचा वापर न करता सुद्धा छान क्रीमी असं आईस्क्रीम कसं बनवायचं ते बघूयात. तर ही आईस्क्रीम बनवण्यासाठी अशा प्रकारची पसरट असलेली कढई किंवा एखादं भांडं घ्या. याचं कारण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. आता यामध्ये मी दीड लिटर म्हशीचं दूध घातलं आहे आणि हे दूध आधी उकळून घेतलेलं नाही तर कच्चंच आहे. आता गॅस चालू करून मोठ्या गॅसवर दुधाला छान उकळी येऊ द्या आणि अशा प्रकारे छान उकळी आल्यानंतर आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करा आणि हे दूध दहा ते बारा मिनिटे थोडं घट्टसर होईपर्यंत आटवून घ्या. अधूनमधून दुधाला ढवळत राहा आणि कडेने जी साय जमा होते ती अशा प्रकारे चमच्याने काढून दुधामध्ये मिक्स करा. आपण पसरट भांड्यामध्ये दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यामुळे कमी वेळामध्ये जास्त मलाई तयार होऊन छान क्रीमी दूध तयार होते. आईस्क्रीम बनवण्यासाठी शक्यतो गाईचे दूध घेऊ नका तर म्हशीचेच घ्या आणि हे दूध आधी उकळून घेतलेलं न घेता कच्चंच घ्या. यामुळे आईस्क्रीमच्या वर आईस क्रिस्टल्स तयार होत नाही. आणि हो, शक्य असल्यास फॅन चालू करा, मलाई जास्त तयार होते. हे बघा, दूध मी दहा मिनिटे आटवून घेतलं आहे. आता यामध्ये घालण्यासाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घ्या आणि यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं दूध घालून बॅटर तयार करून घ्या. बॅटरमध्ये अजिबात गुठळ्या राहायला नकोत. दुधामध्ये घालण्याआधी बॅटर एकदा छान मिक्स करून घ्या आणि एका वेळेस न घालता थोडं थोडं घालून मिक्स करा. कॉर्नफ्लोअरचं हे बॅटर घातल्यानंतर दुधामध्ये गुठळ्या होऊ शकतात, यासाठी सतत ढवळत राहा. आता सुद्धा गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमच ठेवली आहे. कॉर्नफ्लोअरचं बॅटर घालण्याआधी किंवा घातल्यानंतर लगेच यामध्ये साखर घालायची नाही. तर हे बघा, मिश्रण अशा प्रकारे थोडं घट्ट झाल्यानंतरच यामध्ये साखर घाला. असे केल्याने मिश्रण पातळ होत नाही आणि आईस्क्रीमला सुद्धा छान क्रीमी टेक्स्चर येतो. इथे मी अर्ध्या कपापेक्षा थोडी जास्त साखर घालत आहे. साखर थोडी जास्त घातली तरच आईस्क्रीमला छान टेस्ट येतो, परंतु तुमच्या आवडीनुसार हे प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. परंतु साखर घालताना लक्षात घ्या, हे प्रमाण जास्त झाले तर आईस्क्रीम सेट व्हायला थोडा जास्त वेळ लागतो. आता हे मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्या आणि कडेला लागलेलं मिश्रण चमच्याने अशा प्रकारे काढून घ्या. आणि हे बघा, छान घट्ट असं मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता चमच्याला सुद्धा बॅटरची छान कोटिंग झालेली आहे आणि त्यावरून आपण बोट फिरवलं तर हे बघा, छान अशी लाईन तयार होत आहे. आईस्क्रीमचं हे मिश्रण यापेक्षा जास्त शिजवून घेऊ नका, कारण थंड झाल्यानंतर ते आणखी घट्ट होते. आणि आता गॅस बंद करून यामध्ये एक चमचा व्हॅनिला इसेन्स घाला, छान मिक्स करून घ्या आणि आता हे रूम टेम्परेचरमध्येच पूर्णपणे थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर हे बघा, मिश्रण आधीपेक्षा किती घट्ट झालेलं आहे.
आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून लो स्पीडवर एक मिनिटपर्यंत फिरवून घ्या. जास्त वेळपर्यंत फिरवून घेऊ नका, कारण यामध्ये मलाई घातल्यानंतर सुद्धा फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरमधून थोडं फिरवून घेतल्यानंतर आता यामध्ये साय घालायची आहे. त्यासाठी तीन चमचे दुधावरची साय घ्या आणि ही साय पहिल्यांदा चमच्याने थोडी फेटून घ्या आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला. आता पुन्हा एक मिनिटपर्यंत मिक्सरमधून फिरवून घ्या. परंतु आता आपण यामध्ये साय घातलेली आहे, त्यामुळे मिक्सरला एकसारखं फिरवायचं नाही. तर मिक्सर चालू करून काही सेकंदानंतर लगेच बंद करा आणि ह्याच चालू बंद मोडमध्ये साधारण एक ते दीड मिनिटपर्यंत ही प्रोसेस करून घ्या. साय घातल्याने तुम्ही बघू शकता ह्या मिश्रणाला छान क्रीमी असा टेक्स्चर आलेला आहे. आता हे तयार मिश्रण एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये घालून तीन ते चार तास फ्रीझरमध्ये सेमी सेट होण्यासाठी ठेवून द्या. चार तासानंतर काढून घ्या आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्या. परंतु आता सुद्धा मिक्सरला एकसारखं फिरवायचं नाही, तर आधी सांगितल्याप्रमाणेच चालू बंद मोडमध्ये आणि जोपर्यंत ही आईस्क्रीम लिक्विड फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस करून घ्या. ही प्रोसेस करण्यासाठी थोडा वेळ लागतो, परंतु यामुळेच आपली आईस्क्रीम छान क्रीमी मलाईदार होते. आता आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवायची आहे. त्यासाठी पसरट असलेला प्लॅस्टिकचा डबा घ्या, कारण पसरट असलेल्या डब्यामध्ये आईस्क्रीम सेट केली तर आईस्क्रीमच्या वर आईस क्रिस्टल्स तयार होत नाही. मी ही आईस्क्रीम आधीच्याच डब्यामध्ये सेट करण्यासाठी ठेवत आहे. नंतर डब्याला दोन तीनदा अशा प्रकारे टॅप करून घ्या आणि फॉईल पेपर किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पॉलिथिनने डब्याच्या वरची बाजू छान कव्हर करून घ्या आणि झाकण लावून आठ ते दहा तास किंवा रात्रभर आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवून द्या. आता ही आईस्क्रीम डब्यामधून काढून सर्व करायची आहे. त्यासाठी जो स्कूपर लागतो तो सगळ्यांकडे अव्हायलेबल नसतो, त्यासाठी इथे मी पळी चमच्याने आईस्क्रीम काढून दाखवत आहे. रूम टेम्परेचरमधील साध्या पाण्याने हा चमचा आधी ओला करून घ्या आणि नंतर अशा प्रकारे आईस्क्रीम काढून घ्या. तुम्ही बघू शकता आईस्क्रीमला छान क्रीमी टेक्स्चर आलेला आहे आणि चवीला तर त्याही पेक्षा अप्रतिम लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नवीन रेसिपीसोबत लवकरच भेटूयात.